dhule police training सेंटरमध्ये नवनियुक्त पोलिसांच्या जीवनाशी खेळ, 200हून अधिक पोलीस प्रशिक्षणार्थींना विषबाधा. धुळे येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात अन्नातून विषबाधा झाल्यानं सुमारे 100 ते 150 प्रशिक्षणार्थी पोलिसांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. यात सुमारे 200 जणांना विषबाधा झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. जेवण झाल्यानंतर मैदानात रोल कॉल करताना अचानक मळमळ आणि उलटीचा त्रास सुरू झाल्यानं हा प्रकार निदर्शनास आला. दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात सुमारे 100हून अधिक जवानांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून यातील 8 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचं बोललं जात आहे. सध्या स्थिती नियंत्रणात असल्याची माहिती वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांनी दिली आहे. धुळे येथे पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे. या पोलीस प्रशिक्षण केंद्रातून सध्या प्रशिक्षणार्थी 630 भावी पोलिसांना प्रशिक्षण दिले जात आहे. सायंकाळी या जवानांना मेसमधून जेवण देण्यात आलं होतं. जेवण केल्यानंतर मैदानात नियमित रोल कॉलसाठी पोलीस जवान हजर झाले. मात्र रोल कॉल सुरू होताच यातील बहुसंख्य जवानांना मळमळ आणि उलटीचा त्रास सुरू झाला. या जवानांनी मैदानावरच उलटी करण्यास सुरुवात केली, त्यामुळे एकच गोंधळ सुरू झाला. यावेळी जवळपास सर्वच पोलिसांना हा त्रास होत असल्याचं जाणवल्यानं एकच खळबळ निर्माण झाली. त्यामुळे तातडीनं जास्तीचा त्रास होत असलेल्या जवानांना हिरे वैद्यकीय महाविद्यालयात हलवण्यात आलं. यानंतर त्रास होत असलेले जवान रुग्णालयात पोहोचताच त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात अचानक मोठ्या प्रमाणात मळमळ आणि उलटीचा त्रास होत असलेले जवान दाखल झाल्यानं त्या ठिकाणी देखील गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तातडीनं उपचार सुरू करून स्थिती नियंत्रणात ठेवली. दरम्यान या सर्व जवानांची परिस्थिती धोक्याबाहेर असली तरी त्यांचे निरीक्षण आणि उपचार केले जात आहेत. या जवानांतील सुमारे 8 जवानांना जास्तीचा त्रास होत असून त्यांच्यावर देखील तातडीने उपचार सुरू असल्याची माहिती डॉक्टर सयाजी भामरे यांनी दिली आहे. दरम्यान जवानांना विषबाधा झाल्याची माहिती मिळाल्यामुळे धुळे शहरातील सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांनी वैद्यकीय महाविद्यालयात एकच गर्दी केली होती.
विचारून सांगतो.
सर, जी आजची घटना.
100च्या वर RPT जे रिक्रूट्स होते तर त्यांना इथे ॲडमिट केलेलं आहे. डिनरनंतर त्यांना फूड पॉयझन, थोडंसं वोमिटिंग आणि थोडं एन्झायटी याच्यामुळे त्यांना ॲडमिट केलेलं आहे. आत्ताच विजय पवार साहेब पण इथे आहेत, त्यांचे प्रिन्सिपल, आणि सगळे आउट ऑफ डेंजर आहेत. काही लोकांना सलाईन लावलेलं आहे आणि त्यांना 1-2 तासानंतर आपण त्यांना ऑब्झर्व करून सोडणार. 100च्या वर आहेत, पण जसे त्यांची ट्रीटमेंट आता होते, जसे ते ओके होत आहेत, तसं त्यांना आपण परत पण पाठवतो. त्याच्यामुळे विशेष असं घाबरण्यासारखं काही नाही. एकूण 633 रिक्रूट्स RPTSमध्ये आहेत.
Okay boss.
त्याच्यामुळे हे फूड पॉयझन आहे, ते काय जाणून बुजून कोणी केलं नाही, तर कशातूनही ते होऊ शकतं. आता आपण त्याचा फाइंड आउट करून आपण त्याच्यावर उपाययोजना करू. 100च्या वर RPT जे रिक्रूट्स होते तर त्यांना इथे ॲडमिट केलेलं आहे. डिनरनंतर त्यांना फूड पॉयझन, थोडंसं वोमिटिंग आणि थोडं एन्झायटी याच्यामुळे त्यांना ॲडमिट केलेलं आहे. आत्ताच विजय पवार साहेब पण इथे आहेत, त्यांचे प्रिन्सिपल, आणि सगळे आउट ऑफ डेंजर आहेत. काही लोकांना सलाईन लावलेलं आहे आणि त्यांना 1-2 तासानंतर आपण त्यांना ऑब्झर्व करून सोडणार. 100च्या वर आहेत, पण जसे त्यांची ट्रीटमेंट आता होते, जसे ते ओके होत आहेत, तसं त्यांना आपण परत पण पाठवतो. त्याच्यामुळे विशेष असं घाबरण्यासारखं काही नाही. एकूण 633 रिक्रूट्स RPTSमध्ये आहेत.
Okay boss.
त्याच्यामुळे हे फूड पॉयझन आहे, ते काय जाणून बुजून कोणी केलं नाही, तर कशातूनही ते होऊ शकतं. आता आपण त्याचा फाइंड आउट करून आपण त्याच्यावर उपाययोजना करू.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.